हाय हॅलो गाईज, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. आज आम्ही चाललेलो आहे डी मार्टला.
डीमार्ट.
आमच्या घरातला किराणा संपलेला आहे आणि आम्हाला थोडी शॉपिंग पण करायची, त्यामुळे आम्ही जातोय डी मार्टला.
डीमार्टला तर तुम्ही कंटिन्यू सोबत राहा.
चला. तुम्ही आमच्या सोबत चला आणि ब्लॉग एन्जॉय करा. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
Forget about love. Why be together right now? 'Cause chasing it makes me go lose my purpose. My purpose. My purpose. My purpose. My purpose. My purpose. Forget about love. 'Cause chasing it makes me go lose my purpose. My purpose. My purpose. Purpose. My purpose. My purpose.
So guys, आपण फायनली डीमार्टमध्ये आलेलो आहे आणि ही आहे डीमार्टची पार्किंग. आमच्या घरात ना गाईज, आम्हाला सिडकोचं डीमार्ट जे आहे ना ते जवळ आहे, त्यामुळे आम्ही सिडकोच्या डीमार्टला आलेलो आहे. चला तर आता आपण डीमार्टमध्ये एंटर.
आपण आलेलो आता डीमार्टमध्ये. आपण डीमार्टमध्ये एंटर करतोय. ऋतू इकडे बॅगला लॉक करतेय.
तुम्हाला आवडतो ना म्हणून.
आहे.
सो गाईज, आपण गेलो होतो डीमार्टला. आपण डीमार्टमध्ये गेलो. डीमार्टचं मी अर्ध शूटसुद्धा केलं तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. मी शूट केलं अर्ध. त्यानंतर तिथल्या स्टाफने आम्हाला बघितलं. त्याच्यानंतर त्यांची आमची थोडीशी कॉमेडीसुद्धा झाली, ती पण कॅप्चर केलेली आहे मी. पण डीमार्टचा विषय असा आहे की डीमार्टमधलं शूट मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण की तिथे परमिशन नाही आहे आणि तिथे कुठे बोर्ड पण नव्हता लावलेला असा, म्हणून मी शूट करत होते. बोर्ड लावला असतं तर मी तसं नसतं केलं, पण मला माहीत नव्हतं. सो मी अर्ध शूट केलं होतं आणि मग नंतर त्या स्टाफने अक्षरशः तो मुलगा माझ्या मागे शोधत शोधत मला शोधत आला आणि मग त्याने मला सांगितलं की दीदी, तुम्ही शूट जे केलं ते डिलीट करून टाका आणि पोस्ट वगैरे काही करू नका, कारण की एका मुलीने केलं होतं म्हणे मागं तसं, तर तिच्यावर कंप्लेंट पडली होती. त्यामुळे गाईज सॉरी, पण मला तुम्हाला डीमार्टचं शूट नाही दाखवता येणार. तर मी घरी आल्याच्या नंतर मला ग्रोसरीचं सामान ठेवायचं आहे, तर मी तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि बॅग ना मी बेडवर ठेवली होती. मी आता असं सगळं मला एवढं जीवार आलेलं आहे सध्या, माझं इतकं दमल्यासारखं झालेलं आहे, तर मी सगळा पसारा बेडवरच मांडून बसलेली आहे. तर तुम्ही बघू शकता गाईज, एवढं सगळं ग्रोसरी सामान मी आणलेलं आहे. आणि ज्या फ्रीजरच्या काही गोष्टी होतात, जसं की आईस्क्रीम, कॅडबरी चॉकलेट्स किंवा स्माइलीज वगैरे असं काही जे मला आवडतं, जे फ्राईंग वस्तू असतात त्या सुद्धा मला आवडतात, त्या आणून मी सगळ्या फ्रीजमध्ये स्टोअर केले आहे. कारण मी ग्रोसरी सामान ओपन नव्हतं केलं म्हणून, कारण त्या खराब होतात विदाऊट फ्रीजरच्या. हे गाईज, गाईज अनबॉक्सिंग केलं गेलं, असा भारी स्मेल आलाय की डायरेक्ट मला नशा झालेली परफ्यूमवर. Spa SK spa sparkle power series, DJ सारखं पॉवर सिरीज. अरे गाईज, आपण याच्यामध्ये फसलेलो आहे. तुम्ही बघून जाम सुद्धा आणलेलं आहे. मला लय आवडतं गाईज किंवा अशी बॅग सुद्धा फोटो घ्यायची. माझ्या मम्मीच्या आवडत्या वस्तू पाहिल्या गाईज मी. मला माझ्या मम्मीचं खूप आठवण येते. माझा खडूस नवरा मला माझ्या माहेरी घेऊन जात नाही.
जाऊ दे, रडू नको.
ही बघा गाईज, आम्ही काल डीमार्टवाल्यांनी आमची फसवणूक केली आहे गाईज. हे बघा, ही किटकॅट नाही का गाईज, तिथं दाखवली 26 रुपयाला आणि आम्हाला ती पडली आहे 75 रुपयाला. अशा स्कॅम डीमार्टमध्ये होतात, सतर्क राहा.
हे बघा, तुम्हाला फोटो वाटत असेल. हे बघा माझं चॉकलेट. हे बघा, हे फोडून खाल्ली मी रात्री. रात्री म्हणते, आता थोड्या वेळ पूर्वी. मला किटकॅट, जॅम, बटर आणि मँगो फ्लेवरचं आईस्क्रीम सगळ्यात जास्त आवडतं काही. मला मँगो खूप आवडतं. धन्यवाद. सो गाईज, हे बघा, मी माझ्यासाठी परफ्यूम आणला आहे. मला रूम फ्रेशनर अवश्य लागतं, त्यामुळे मी रूम फ्रेशनर आणलेले आहे. हे बघा, मी कोलगेट आणलेले आहे. हे बघा, माझं फेवरेट क्रॅक जॅक. अशा प्रकारचं गोष्टी सामान मी आणलेलं, खूप काय आणलेलं आहे. तुम्ही गेस करून सांगा मी माझं सामान कितीचं असेल. आईस्क्रीम वगैरे पण मी आणलेलं आहे. तुम्ही गेस करून मला DM मध्ये सांगा की ग्रोसरी सामान आपलं कितीचं झालं असेल. व्हिडिओला लाईक करा, आम्हाला सपोर्ट करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद, बाय.